पतीची समाजसेवा पत्नीच्या कामी येणार, समाजसेवक विदुल अधटराव यांच्याकडून नागरिकांची दिवाळी गोड. पंढरपूर शहरातील विदुल अधटराव हे व्यक्तिमत्व त्यांच्या समाजसेवेच्या माध्यमातून प्रसिद्ध झालंय. नुकत्याच झालेल्या दीपावली सणात त्यांनी घरोघर फराळाचं वाटप करून नागरिकांप्रती असलेली आत्मीयता दाखवून दिली. नागरिकांनीही त्यांची ही दिवाळी भेट मनोमन स्वीकारली आहे. विदुल अधटराव हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. भाजपाच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांचे ते खास आहेत. विदुल अधटराव यांची समाजसेवा दिसून आली ती कोरोना काळात. या काळात त्यांनी नागरिकांना वाऱ्यावर सोडलं नाही. हाताला काम नसल्यामुळं नागरिकांची तारांबळ उडाली. मोलमजुरी करून खाणाऱ्या नागरिकांना खाण्यापिण्याचीही पंचायत झाली. यावेळी अशा प्रत्येक नागरिकाला किराणा मालाचं किट पुरवून त्यांनी त्या नागरिकांचा आशीर्वाद घेतला. महापूर चाळ, लखेरी गल्ली, गुजरात कॉलनी आणि जगदंब वसाहत या परिसरातील नागरिक यामुळे आनंदित झाले. विदुल अधटराव यांनी या नागरिकांच्या आरोग्याची काळजी वेळोवेळी घेतल्याचं दिसून आलं. वेळोवेळी आरोग्य शिबिरं भरवून नागरिकांना दिलासा दिला. आपण समाजामध्ये राहतो, त्या समाजाचं आपण काही देणं लागतो अशी त्यांची धारणा आहे. यामुळेच समाजाच्या प्रत्येक अडीअडचणीला ते धावून जाताना दिसतात. यामुळेच त्यांनी स्वतःच्या प्रभागातील नागरिकांची दिवाळी घरोघर जाऊन गोड केली आहे. आता नगरपरिषद निवडणूक जवळ येऊन ठेपली आहे. त्यांच्या प्रभागात महिलेसाठी आरक्षण निघाल्यानं त्यांच्या पत्नी अमृता विदुल अधटराव या नशीब आजमावणार आहेत. येथील नागरिकांची मर्जी त्यांच्यावर राहणार आहे. विदुल अधटराव यांच्या समाजसेवेचं फळ पत्नी अमृता विदुल अधटराव यांना नक्कीच मिळणार असल्याची चर्चा येथील नागरिकांच्या मधून होऊ लागली आहे.